या NEPबद्दल अद्यापही भरपूर विद्यार्थ्यांना माहिती नसल्यामुळे मी अत्यंत थोडक्यामध्ये तुम्हाला या NEPबद्दल माहिती सांगणार आहे.
महाराष्ट्रातील सर्वच विद्यापीठामध्ये सत्र 2024पासून नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हे लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे पदवी करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमाबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रवेश घेतलेला पदवी अभ्यासक्रम हा पुढील 3 वर्षात ABCDEF अशा एकूण 6 भागात विभाजित केलेला आहे आणि तो तुम्हाला 3 वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे. प्रत्येक विभागाला काही क्रेडिट देण्यात आलेले आहेत आणि ते तुम्ही सक्सेसफुली कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत. अभ्यासक्रमाचा भाग ए म्हणजे मेजर विषय, भाग बी म्हणजे मायनर विषय, भाग सी म्हणजे generic open elective courses GOEC आणि भाग डी म्हणजे vocational skill enhancement courses VEC. अभ्यासक्रमाचा भाग ई 3 उपविभागामध्ये विभागला आहे. 1 ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्सेस AEC, 2 Indian knowledge system IKS आणि 3 व्हॅल्यू एज्युकेशन कोर्स VEC. भाग F म्हणजे को करिक्युलर ॲक्टिव्हिटी. एकूण 6 विभागामध्ये विभागलेला या अभ्यासक्रमासाठी प्रथम वर्षाच्या सेमिस्टर 1ला 22 व सेमिस्टर 2ला 22 असे एकूण 44 क्रेडिट आहेत. त्यापैकी तुम्ही प्रत्येक सेमिस्टरला एकूण 20 क्रेडिट मिळवले तरच तुम्हाला पुढच्या वर्गात प्रवेश मिळेल, हे लक्षात घ्या. हे क्रेडिट मिळवण्यासाठी तुम्हाला एक्सटर्नल व इंटरनल अशा 2 प्रकारची परीक्षा द्यावी लागेल. जी परीक्षा विद्यापीठ घेईल त्याला एक्सटर्नल एक्झामिनेशन व जी परीक्षा महाविद्यालयामध्ये होईल त्याला इंटरनल असेसमेंट असे म्हणतात. आता जाणून घेऊया की प्रत्येक भागाला किती क्रेडिट आहेत व होणारी परीक्षा किती मार्क्सची राहील. 1 मेजर सब्जेक्ट. ज्या विषयामध्ये तुम्हाला डिग्री घ्यायची आहे त्याला डिपार्टमेंट स्पेसिफिक कोअर, शॉर्टमध्ये DSC 1 असे म्हणतात. हा तुम्हाला कंपल्सरी सब्जेक्ट राहणार आहे आणि तुमच्या डिग्रीचा, पदवीचा हा मेन विषय राहणार आहे.
मेजर सब्जेक्ट थेअरी व प्रॅक्टिकल 50 + 50 अशा 100 गुणांचा राहील. 50 मार्कच्या थेअरी विषयासाठी दोन प्रकारच्या परीक्षा होईल. विद्यापीठ तुमची 30 मार्कची परीक्षा घेईल, त्याला एक्सटर्नल एक्झामिनेशन म्हणतात. तसेच 20 मार्क हे तुम्ही महाविद्यालयामध्ये मेजर सब्जेक्टच्या संबंधित वेगवेगळ्या कार्यासाठी म्हणजेच ॲक्टिव्हिटीसाठी, इंटरनल असेसमेंटसाठी राहील. मेजर व मायनर विषयाच्या 50 मार्कच्या प्रॅक्टिकलसाठी 25 मार्कची परीक्षा विद्यापीठ घेईल व 25 मार्क हे तुम्ही महाविद्यालयात केलेल्या प्रॅक्टिकल संबंधित कार्यावर व परीक्षेवर अवलंबून राहील. 25 external plus 25 internal is equal to 50 mark. तुम्ही निवडलेला मायनर विषय हा सुद्धा 50 + 50 मार्कसाठी राहील. त्यासाठी मेजर विषयाप्रमाणेच थेअरी व प्रॅक्टिकलची परीक्षा होईल. त्याला आपण DSC 2, DSC 3 असे म्हणतो. याचे प्रत्येक सेमिस्टरला 2 असे क्रेडिट राहणार आहेत. विद्यापीठाचे NEPचे प्रथम वर्ष असल्यामुळे मेजर व मायनर विषयाचा अभ्यासक्रम सारखाच राहणार आहे. There is no change in syllabus. यावर्षी BSc फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना एक मेजर व एक मायनर असे फक्त दोनच विषय घ्यायचे आहेत, परंतु BA BCom किंवा इतर फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना यावर्षी तीन विषय घ्यायचे आहेत आणि पुढच्या वर्षी त्यांना यापैकी एक विषय हा सोडायचा आहे. पुढच्या वर्षी एकच मेजर व एक मायनर असे दोनच विषय राहणार आहेत. भाग C, generic open elective courses. विद्यापीठातील प्रत्येक विषयाच्या विषयाला दोन GOEC course बनवण्यात आलेले आहेत, परंतु त्यांनी तो कोर्स करायचा नाही आहे हे लक्षात घ्या. तर विज्ञानच्या विद्यार्थ्याला कला आणि वाणिज्य शाखेमध्ये असलेल्या विषयाशी निगडीत GOEC course करायचे आहेत. कला शाखेच्या विद्यार्थ्याला सायन्स किंवा कॉमर्स शाखेच्या विषयाचा जेनेरिक ओपन इलेक्टिव्ह कोर्स करायचा आहे. म्हणजेच अदर दॅन फॅकल्टी हा कोर्स तुम्हाला करायचा आहे. विद्यापीठ GOECची स्वतंत्र बास्केट म्हणजेच लिस्ट तयार करून देईल. त्यातील तुमच्या इच्छेनुसार, आवडीनुसार किंवा गरजेनुसार तुम्हाला निवडायचा आहे. भाग डी मध्ये तुम्हाला यावर्षी स्किल एन्हान्समेंट कोर्स AEC करायचा आहे. यामध्ये तुम्हाला फक्त मेजर विषयाशी निगडीत 50 मार्क्ससाठी प्रॅक्टिकल राहील आणि तो प्रॅक्टिकलच करायचे आहेत. भाग ई हा 3 कोर्सेसमध्ये डिवाइड करण्यात आलेला आहे. एक, ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स AEC, यामध्ये कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होण्यासाठी मराठी व इंग्लिश लँग्वेज शिकायची आहेत. इंग्लिश लँग्वेजसाठी 1 क्रेडिट व मराठी लँग्वेजसाठी 1 असे 2 क्रेडिट आहेत. इंडियन नॉलेज सिस्टीम IKS हा एकूण 2 क्रेडिटचा कोर्स आहे. 3, व्हॅल्यू एज्युकेशन कोर्स VEC हा सुद्धा 2 क्रेडिटचा कोर्स आहे. तीनही कोर्स 50 मार्कसाठी आहेत. त्यामध्ये एक्सटर्नल एक्झामिनेशन व 30 मार्कची व इंटरनल असेसमेंट 20 मार्कची राहील. भाग एफ म्हणजे 6व्या भागामध्ये को करिक्युलर ॲक्टिव्हिटी करायची आहेत. यामध्ये महाविद्यालय किंवा विद्यापीठ लेवलच्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायचे आहेत. त्यामध्ये NSS, NCC, sport and fitness, youth festival, सांस्कृतिक कार्यक्रम यासारख्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायची आहेत. त्यासाठी तुम्हाला 2 क्रेडिट मिळेल.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे तुम्हा युवकांचा कौशल्य विकास करणे, तुम्हाला स्किल ओरिएंटेड करणे, त्यासोबतच तुम्हाला रोजगार सक्षम बनविणे हे आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळेच या NEP मध्ये तुम्हाला भरपूर सारे तुमच्या विषयाव्यतिरिक्त skill oriented courses देण्यात आलेले आहेत, टाकण्यात आलेले आहेत. ज्याप्रमाणे आपले शरीर चांगले ठेवण्यासाठी आपण न्यूट्रिशन युक्त फूड घेतो, त्याचप्रमाणे तुम्हाला एक चांगले जीवन जगण्यासाठी स्किल ओरिएंटेड होणे, कौशल्ययुक्त होणे गरजेचे आहे. त्यामुळेच हे कौशल्य येण्यासाठी तुम्हाला या पदवी अभ्यासक्रमांमध्ये कौशल्य ओरिएंटेड, skill oriented courses देण्यात आलेले आहेत. ज्याप्रमाणे एक पंचपक्वान असलेले ताट असते, ज्याच्यामध्ये सर्वच डिशेस असतात आणि चांगले प्रकारचे फूड असते, त्याचप्रमाणे या NEP मध्ये वेगवेगळे डिशेस म्हणजेच वेगवेगळे skill oriented courses तुम्हाला देण्यात आलेले आहेत. आणि हे जर कोर्सेस तुम्ही चांगल्या प्रकारे केले तर एक चांगले स्किल ओरिएंटेड पर्सन तुम्ही होणार आहात आणि तुमचे भावी जीवन तुम्ही चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या जगू शकणार आहात.
आता हे डिशेस म्हणजेच हे स्किल ओरिएंटेड कशा प्रकारे तुम्ही घेणार आहात, हे सर्व देणाऱ्यावर म्हणजे विद्यापीठावर आणि तुम्ही जे घेणारे आहेत म्हणजे विद्यार्थ्यांवर ह्या NEPचं यश अवलंबून आहे.